अडको New Nanded C M twenty four live news पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
C M twenty four live news मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी. नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड सीएम न्यूज. आज आपण परभणी जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यात आहोत आणि या ठिकाणी शिंदे व आंबुरे परिवाराचा विवाह सोहळा उत्साहात संपन्न. वर चिरंजीव सुरेश श्री बळीराम नारायणराव आंबुरे यांचे नातू सौ रंजना व श्री नारायण बळीराम आंबुरे यांचे द्वितीय चिरंजीव, राहणार बोरगाव माळिकी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड. वधू चिरंजीव सौका शिवानी कै बापूराव रानोजी शिंदे यांची ना सौ उषा व रमेशराव बापूराव शिंदे यांची कन्या, राहणार वस्सा, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी यांचा शुभविवाह दिनांक चौदा मे बुधवार रोजी जिंतूर येथील मंगल कार्यालयात उत्साहात संपन्न झाला. यावेळी वस्सा व जिंतूर तसेच नांदेड व बोरगाव माळी येथील वराड मंडळीसह अनेक मान्यवर, बाहेरगावून आलेली पाहुणे मंडळी या शुभप्रसंगी शुभविवाहासाठी उपस्थित होते. यावेळी वधूवरास शुभ आशीर्वाद देण्यासाठी विशेष उपस्थिती राज्याचे माजी उपमुख्यमंत्री तथा विद्यमान आमदार माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ यांची प्रमुख उपस्थिती लाभणार होती. परंतु लग्नाची तारीख मोठी असल्याने त्यांनी आपला शुभ संदेश निकटचे पीए रविभाऊ सोनवणे यांच्यासोबत पाठवला होता. या शुभप्रसंगी रविभाऊ सोनवणे सह ओबीसी योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांच्या प्रमुख उपस्थितीसह अनेक कार्यकर्ते, पाहुणे मंडळी व मित्रमंडळी या शुभप्रसंगी उपस्थित होते. यावेळी माननीय नामदार श्री छगनरावजी भुजबळ साहेब यांचे निकटवर्तीय रविभाऊ सोनवणे सह ओबीसी योद्धा नवनाथ आबा वाघमारे यांनी वधूवरास शुभ आशीर्वाद देऊन वधूवरांच्या कुटुंबाचे कौतुक करत श्री नारायण बळीराम आंबुरे यांचे कौतुक करून वधूवरास शुभ आशीर्वाद दिले. यावेळी वधूवरास शुभ आशीर्वाद देताना ओबीसी योद्धा नवनाथ आबा वाघमारे सबंध समाज बांधवास संदेश देताना म्हणाले,
खरं तर नारायणरावजी आंबुरे यांचे सुपुत्र चिरंजीव सुरेश आणि शिंदे परिवाराची कन्या शिवानी यांचा विवाह सोहळा आज जिंतूर या शहरामध्ये अतिशय उत्साहात संपन्न झाला आहे. खरं तर नारायणराव आंबुरे हे आदरणीय भुजबळ साहेबांचे अतिशय जवळचे आणि भुजबळ साहेबांना मानणारे, ज्याप्रमाणे राम भक्त हनुमान त्याप्रमाणे भुजबळ भक्त नारायणराव आंबुरे आहेत. या नारायणराव आंबुरेच्या विनंतीस मान देऊन आम्हाला या विवाह सोहळ्यास आवर्जून उपस्थित राहावं लागलं. या विवाह सोहळ्याच्या प्रसंगी चिरंजीव सुरेश आणि चिरंजीव सौभाग्यवती कांक्षिणी शिवानी यांच्या पुढील वैवाहिक वाटचालीस अतिशय शुभेच्छा देतो. नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि माझ्या वाघमारे परिवाराच्या वतीने शुभेच्छा देतो. आणि आज आलेल्या सर्व आपलेष्ट नातेवाईक, मित्रपरिवार आणि सगळ्या सोयऱ्यांच्या या, या दोन्ही नवदाम्पत्यास मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद. या ठिकाणी आपण आज या लग्नामध्ये कुठेतरी छत्रपती शिवाजी महाराज असतील, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिराव फुले असतील, माता सावित्रीबाई फुले असतील, या प्रत्येक लग्नामध्ये या महापुरुषांचं पूजन आपण केलं पाहिजे. आज ज्याप्रमाणे या वधू आणि वरांनी या महापुरुषांचं पूजन केलं, असं प्रत्येक याच्यामध्ये वधूवरांचं वधूवरांनी या लग्नाच्या व्यासपीठावर महापुरुषांचं पूजन केलं, त्यांच्या विचाराचं आचरण त्यांच्या विचारामध्ये घेऊन.
श्री बळीरामजी नारायणराव आंबुरे यांचे नातू आणि सौ रंजनाताई व श्री नारायणरावजी आंबुरे, सौभाग्यवती उषाताई व रमेशरावजी शिंदे यांची सुकन्या यांचा आज आपल्या सर्व आप्तेष्ट नातेवाईक मित्र परिवाराच्या साक्षीनं विवाह संपन्न होत आहे. खरं तर या विवाह सोहळ्यामध्ये या देशाचे ओबीसीचे सर्वोच्च नेते आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेबांना सुद्धा या वधूवरांना शुभाशीर्वाद देण्याची इच्छा होती, परंतु आजच्या लग्नाची तारीख फार दाट आहे आणि त्यांच्या भागामध्ये
अध्यक्ष दीपकजी डोके असतील, ते सर्वच मान्यवर खरं तर नारायणरावजी आंबोरे यांच्या विनंतीला मान देऊन आणि खरं तर आज अशी परिस्थिती ज्या नारायणराव आंबोरे गेल्या काही वर्षापूर्वी स्वतः मोलमजुरी करून स्वतःचं कुटुंबाचा उदरनिर्वाह करणारा तरुण आज ज्यांच्या घरामध्ये तीन तीन गव्हर्नमेंट सर्वंट नोकरीला आहेत आणि त्याच नारायणराव आंबोरेंनी स्वतः मोलमजुरी करत असताना सामाजिक बांधिलकी जपून आदरणीय छगनरावजी भुजबळ साहेब यांच्याशी संपर्क साधत, आदरणीय भुजबळ साहेबांची जवळीक साधत, आदरणीय भुजबळ साहेबांचे लाडके असणारे नारायणराव आंबोरे यांनी सामाजिक चळवळीत सहभाग घेऊन समाजासाठी मोठं त्यांचं.
देवो सदा मंगलम कुर्या सदा शुभमंगल सावधान. राजा.